वाचा तोच माझा वंश आहे, तोच माझा वंश आहे. इंद्रजित देशमुख साहेब, बस फक्त नाम ही काफी है. त्यांची वेगळी ओळख करून द्यायची काही आवश्यकता मला वाटत नाही. सजली रहिमतपूर नगरी, सजली रहिमतपूर नगरी, झेलाया शब्द सरी, झेलाया शब्द सरी.
सगळे फेटेवाल्यांचं लक्ष आहे का माझ्याकडं? फेटेवाल्यांचं लक्ष आहे का माझ्याकडं? आवाज येत नाही. पाठीमाग आई बाबा शिरा भात खाल्ल्यामुळं जी तंद्री आलेली आहे ती तंद्री थोडीशी कमी करावी लागेल. बाळानं आणि आई बाबानं मी जोरदार म्हणेन हे लाल लय्यो, तुम्ही म्हणायचं हय्यो रे हय्यो. जे म्हणणार नाही त्याला आईची शपथ. मी म्हणणार हे लाल लय्यो, तुम्ही म्हणणार हय्यो रे हय्यो. हे लाल लय्यो, हे लाल लय्यो. जे माग म्हणत नाही ना त्याला अहंकार आहे, मी कोणीतरी मोठा आहे, मी लय शान आहे, मला लय कळतं, माझ्यापेक्षा कोणी मोठा नाही. आणि ज्याला लहान होता येतं त्याला आनंद लुटता येतो. हे लाल लय्यो, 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 हे लाल लय्यो. मी म्हणणार हम तो राधे श्याम कहेंगे, तुम्ही म्हणणार हम तो सीताराम कहेंगे. मी म्हणणार हम तो राधे श्याम कहेंगे, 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 हम तो सीताराम कहेंगे, हम तो राधे श्याम कहेंगे, हम तो सीताराम कहेंगे, हम तो राधे श्याम कहेंगे, हम तो सीताराम कहेंगे. राधे श्याम, राधे श्याम, सीताराम, राधे श्याम, सीताराम, राधे श्याम, सीताराम, राधे श्याम. टाळ्या टाळ्या टाळ्या. शिरा थोडासा खाली बसला असेल अशी अपेक्षा. पाठीमाग विनम्र अशा ज्यांच्या माना आहेत आपल्या स्मॉल स्क्रीनवर, त्यांना विनंती आहे त्या स्मॉल स्क्रीनला थोडासा विसावा द्या.
हॅलो रामकृष्ण. माझ्याजवळ माझा मोबाईल नाहीये, बंद आहे. माझ्या मोबाईलमध्ये पंचवीस हजार माझे कॉन्टॅक्ट्स आहेत, पण मी जिवंत असणाऱ्या माणसाला किंमत देतो. तुम्ही माझ्यासाठी देव आहात आणि म्हणून माझा मोबाईल माझ्याजवळ नाहीये. या खूप छान अशा कार्यक्रमासाठी दूरवरून शेकडो मीटर किलोमीटरवरून आलेले आईबाबा, लेकरं आणि यांना मार्गदर्शन करण्यासाठी माझ्या पाठीमागं उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्यातल्या त्यात बीडवरून सोशल मीडियावर ज्या आडनावाचा खूप बोलबाला आहे त्याच आडनावाचे इथले उपस्थित असणारे धस. सोशल मीडियावर असा एक दिवस जात नाही की हे आडनाव कानावर येत नाही. ते इथं असणं हे आपल्या दृष्टीनं सुद्धा तितकंच मौल्यवान आहे, कारण दोनशे लेकरं घेऊन ते इथं आलेले आहेत. रहिमतपूरच्या रहिमतपूरला आले म्हणजे माने असलेच पाहिजेत. माने तो माने, नाही तो किसी को नहीं माने असं मानेला म्हटलं जातं. असे उपस्थित सर्व माने, कुणाला राग येऊ नये म्हणून. महाराष्ट्रात कार्यक्रम आहे तर त्याला पवार असले पाहिजेत, कारण पवार is power म्हणून उपस्थित असणारे शिक्षण खात्यातले पवार. तुतारीचं व्यवस्थापन कशासाठी आहे मला कळालेलं नाही, पण तिथं दोन तुताऱ्या आत आत येताना निर्जीव तुताऱ्या तिथं दोन आहेत आणि हे दोन गडी मगाच्यापासून आल्यापासून तुतारी घेऊन आमच्या समोर आहे. तुतारीचं प्रयोजन मानेनी केलं का रुपेश जाधवनी केलं याची आम्हाला कल्पना नाही. त्यांची वाटचाल त्या दिशेनं आहे का मला माहित नाही, कारण हे गाव खूप राजकारणी आहे, त्यामुळे अंदाज येत नाही. त्यामुळं उपस्थित असणारे दोन तुतारी बहादर आणि आपण सर्वजण, आपण स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवलं म्हणून आपण इथपर्यंत आलेलो आहोत. मी थोडंसं वेगळ्या वार्तेनं बोलण्याचा मी प्रयत्न करेन. स्पर्धा सकारात्मक असेल तर जीवन घडतं आणि स्पर्धा नकारात्मक असेल तर माणूस हिंसेकडे आणि घृणेकडे वळतो. आणि तो जर वळायचा नसेल तर आईबाप पाठीमाग आहेत, त्यांच्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, लेकरांच्यासाठी तीन चार गोष्टी महत्वाच्या आहेत. आईबाप म्हणून आम्ही ज्या वेळेला या जगामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पालकत्व ही आयुष्यभराची तपश्चर्या आहे. मी परवाच एक पालकत्वावरचं वाक्य असं वाचलं, बाळाची बाळाचं संगोपन आणि संवर्धन करत असताना जितक्या टक्क्यांची चूक आम्ही आमच्या लेकराच्या बाबतीत करतो तितक्या टक्क्याचा त्रास ते लेकरू भविष्यामध्ये आपल्याला आयुष्यभर देतं. दहा टक्के संगोपन आणि संवर्धनामध्ये आम्ही लेकराची वाढ करताना चुकलो तर ते लेकरू मरेपर्यंत आई बापाला दहा टक्के इतक्या त्रास आणि वेदना देतं. मग एक चांगला पालक होण्याच्या दृष्टिकोनातून एक साधं सूत्र आपल्याशी शेअर करतो आणि मूळ मुद्द्याकडे येतो. म्हणजे बाळ वाढवण्यासाठी आपण स्पर्धा परीक्षेपर्यंत यायच्या अगोदरच्या गोष्टी आपण बोलत आहोत. दूध, तूप, शिरा, मासा हे पालकत्वाचं सूत्र आहे. दूध दूध तूप याचा अर्थ की दुसऱ्याशी दुर्लक्ष करू नका, आपल्या लेकराकडे दुर्लक्ष करू नका. ध म्हणजे बाळाला धमकी देऊ नका. तू म्हणजे बाळाची तुलना करू नका. हे मुद्दे नंतरही माझ्या काही बोलण्यामध्ये येतील. प म्हणजे बाळाचे परस्पर निर्णय घेऊ नका. एक वाक्य दोघांचं भाषण तुम्ही मनापासून ऐकलं असेल तर धस सरांचं आणि पवार पवार सरांचं वेगवेगळं भाषण होतं. धस सर बोलत होते की स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही गेला पाहिजे आणि पवार सर बोलत होते की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला संधी आहे. स्पर्धा परीक्षा हेच आयुष्यामध्ये यश असतं. तर माझ्या नितेश दादाला इथं बोलवण्याचं कारण नव्हतं, कारण अभिनय ही सुद्धा आयुष्यामध्ये यश मिळवून देणारी एक कला आहे आणि ती जीवनाला आनंद देणारी कला आहे. काही क्षेत्रामध्ये स्पर्धा जरूर आहे पण ती सकारात्मक असणं अपेक्षित आहे. सर्व दूध तूप परस्पर निर्णय घेऊ नका. शी म्हणजे त्याच्यावर शिक्के मारू नका, तू असाच आहेस, तू तसाच आहेस. रा म्हणजे रागावू नका. शंभर रुपयाची कपबशी मोडली तर शंभर रुपयाचाच रागावणं असावं, दीडशे रुपयाचं नसावं. राग, शी रा, मा म्हणजे मारू नका, कधीच मारू नका. मला दोन मुलं आहेत, मी दोन्ही मुलात फक्त एकदाच मी माझ्या मुलीवर हात उगारला तर आज अजूनही लेक माझी सासरवाडीला आहे. तो प्रसंग आठवला तर बाप म्हणून आजपर्यंत मी तिच्या त्या आठवणीनं, त्या एका थोबाडीच्या आठवणीनं मी कातावतो. मारू नका. दूध, तूप, शिरा, मासा सारख्या सूचना करू नका. पालकत्वाचं एक छोटंसं मॉडेल आहे, त्याच्याविषयी आपण आता डिटेलमध्ये बोलतो आहोत.
पालकत्वाचे काही प्रकार आहेत. आई बापांनी मनापासून ऐका, आपण कुठल्या प्रकारचा पालक आहोत त्याचा शोध मी बोलत असताना जाता जाता लागेल आपण कुठल्या प्रकारचे पालक आहोत. आणि मग दुसऱ्या प्रकारामध्ये आपली मुलं कोण आहेत आणि त्यांना भविष्य काय द्यायचं आहे आणि भविष्य कोणतं असावं त्याच्याविषयी आपलं मूल आपल्याला ओळखता आलं पाहिजे. हे दुसरी पायरी. पहिल्या प्रकारचा पालक आहे, त्याचं नाव आहे हुकुमशाह पालक. दहशत असते घरामध्ये. मग हुकुमशाह घरामध्ये तो पण असू शकतो आणि ती पण असू शकते. आपल्या घरात कोण आहे मला माहिती, ठरवून घ्या. कारण लग्न हा एक असा किल्ला आहे, पुलं म्हणतात की याच्या बाहेर असणारे आत जाण्यासाठी धडपडतात आणि आत असणारे बाहेर जाण्यासाठी गुदमरतात. पती पत्नीमध्ये काही पती पत्नींचं नातं काही मेड फॉर हिमसेल्फ असतात, ती त्याच्यासाठी जगते. काही मेड फॉर हरसेल्फ असतात, तो तिच्यासाठी जगतो. काही मेड फॉर इच अदर असतात, दोघं एकमेकासाठी जगतात. आणि काही मॅड फॉर इच अदर असतात. बाबा आमटे, अभय बंग, महात्मा फुले या जोड्या जर आपण सगळ्यांनी बघितल्या तर त्या मॅड फॉर इच अदर होत्या. त्यांचं स्वप्न तुमच्या माझ्यासारखं खुरटं नव्हतं, त्यांची स्वप्न व्यापक होती. तुझं सुख ते माझं सुख, तुझं पाऊल ते माझं पाऊल, तुझा श्वास तो माझा श्वास. अवघं जग सुंदर करण्यासाठी त्या पती पत्नी त्या स्वप्नासाठी झगडत होत्या, म्हणून ते मॅड फॉर इच अदर होते. आपलं स्वप्न या लेकरांना भविष्य देण्यासाठी आपण आई वडील म्हणून जे करिअर करणार आहोत त्या क्षेत्रामध्ये हुकुमशाह प्रकारचा पालक मी आपल्याशी आता बोलतो आहे. दहशत घरामध्ये, या घरामध्ये संवाद नसतो. बाप किंवा आई घरामध्ये असले तर संवाद बंद असतो, दहशत असते. बापाच्या पायात जर कोल्हापुरी असेल आणि ते बाहेर आलं तर आत पोरांच्यात कुजबूज चालू होते, हिटलर आला, हिटलर आला, हिटलर आला. आपण वाचली असेल बातमी, बाप संवाद नाहीये, कुत्रा चावतो आहे घरातलाच, पोराची हिंमत होत नाही बापाला सांगायची. दोन महिन्यानंतर ते लेकरू बापाच्या मांडीवर शेवटचा श्वास सोडतो रेबीज. बाप गाडी आणतो आहे. एकोणीसशे नव्वद नंतरचं पालकत्व की ज्या पालकत्वामध्ये तुम्ही आहात. आमच्या पालकत्वामध्ये एवढा विषय नव्हता. आम्ही एकत्र कुटुंब फॅमिलीमध्ये जन्माला आलो. एकाच वेळेला पाच पाच सहा सहा बायका आमच्या घरामध्ये असायच्या, चुलत्या, बालविधवा.
तीस चाळीस पन्नास माणसांचं कुटुंब असायचं. कुटुंब याचा अर्थ दुःख रिझवण्याचं एक ठिकाण आणि सुख वाढवण्याचं ठिकाण. आम्ही बाहेर दुःखी झालो तर घरात पळत आलो तर घरात पहिलं लुगडं जिचं असायचं तिच्या लुगड्याखाली जायचो आणि आम्ही आसवं ढाळायचो. मग ती चुलती आहे का आणखी कोणी आहे, चुलती कळायला पाच पाच सहा सहा वर्ष लागायची. इतकं ते घर अमालगम, इतकं ते मिसळलेलं असायचं. त्या घरात आमचा जन्म. त्याला सामाजिक जीवन शिकवण्याची त्यावेळेला आवश्यकता नव्हती, कारण घरात पस्तीस माणसं असली तर पस्तीस स्वभावाची माणसं, एक रागीट, एक आखडू, एक अंगावर येणारं, एक शांत, एक जवळ घेणारं, सगळे स्वभावाची माणसं घरात असायची आणि आम्ही त्याच्यात घडत जायचो. एकोणीसशे नव्वद, ऐंशी ते नव्वद हम दो हमारे दो माँ बाप फेक दो हा दुसरा कालावधी सुरू झाला. दोन बाळ्या आणि बाळी. एकोणीसशे नव्वद नंतर हम दो हमारा एक बजाज, एकच कार्टन. दुर्दैव आहे बाळानो, एक लेकरू असलं की या लेकरांना भविष्यामध्ये आत्या नाहीये, मामा नाहीये, मावशी नाहीये, काकी नाहीये. ही नाती आम्हाला पुस्तकामध्ये वाचून दाखवावी लागतील या बाळांना, कारण हम दो हमारा एक बजाज. त्या कुटुंब संस्थेमध्ये आपलं बाळ वाढवायचं आणि वाढवत असताना आपली जबाबदारी, कारण एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये पोकळी नसायची. आता पोकळी प्रचंड आहे, कारण तिघच घरात आहे, रात्रंदिवस तिघ, घर दोघांचं तिघांचं. बापानं गाडी घेतली, पोरानं त्या दिवशी आपल्या मित्रांच्या समवेत गाडीवर काहीतरी कोरलं, बापानं बघितलं, राग आला, कारण गाडीवर प्रेम पोरापेक्षा जास्त. पोराला मारलं, पोरगा ऍडमिट झाला, ऍडमिट पोराला करून परत बाप घरी आला, पोरानं गाडीवर काय लिहिलंय बघितलं तर पोरानं गाडीवर लिहिलं होतं, नव्या गाडीवर I love you पापा, पण उशीर झाला होता. हुकुमशा प्रकारचा पालक. दुसऱ्या प्रकारचा पालक आहे भित्रे पालक. घाबरते, बाहेर जाऊन काय करल का, आणखीन काय करल का. नकार पचवण्याची क्षमता या लेकरांच्या मध्ये निर्माण होत नाही, कारण भित्रे पालक असतात. मग याचा याला नकार वयाच्या पंधराव्या वर्षी येतो, कुठल्या तरी मैत्रिणीला तो प्रपोज करतो, मग ती नाही म्हटली की अमृता देशपांडे, जान्हवी तुपे, रिंकू पाटील यांच्या खांडोळ्या होतात रस्त्यावर, कारण नकार पचवण्याची ताकद आम्ही आमच्या लेकराला देत नाही. नाही तर नाही. घरात पोराला नकार द्यायचा असेल तर आईबाप दोघांचे मत एक असलं पाहिजे. बापानं नाही म्हटलं तर आईनं सुद्धा नाही म्हटलं पाहिजे, आई नाही म्हटली तर बाप सुद्धा नाही म्हटला पाहिजे, ते दोघंही एक असले पाहिजे. त्यावेळेला नकार देताना भित्रेपणा पालकांच्या पालकत्वाच्या बाबतीमध्ये जर ठेवला, कारण बाळ घडत असताना इतक्या साध्या आणि सोप्या पद्धतीने घडत नसतं. लेकराला वाघ करायचा असेल तर वाघाचे पंजे छातीवर झेलायची ताकद आईबापांच्या मध्ये असावी लागते, तर वाघ पोटी जन्माला येत असतो, तर त्याला आम्ही हे करत असतो, ते त्याला आपल्याला द्यावं लागतं.
तिसरी गोष्ट, तटस्थ पालक. तुझं तू जग, माझं मी जगतो. तू माझ्या आयुष्यामध्ये दखल घेऊ नको, मी तुझ्या आयुष्यामध्ये दखल घेत नाही. मी तुझ्यासाठी एटीएम सेंटर आहे. पैसे माग, कपडे माग, बूट माग, ब्रँडेड शूज, ब्रँडेड कपडे, काय मागायचं ते माग, पण माझ्या आयुष्यात दखल नाही, तू तुझं जग. संवेदना नाही, एकमेकाशी प्रेम नाही, जिव्हाळा नाही, तटस्थ पालक. पुढच्या प्रकारचा पालक आहे तो रूढीवादी पालक. हे कायम भूतकाळामध्ये असतं. आमच्या काळात असं, आमच्या काळात तसं, आम्ही असं होतो ना आम्ही तसं होतो, कायम भूतकाळ. मी आमच्या आश्रमावर बालसंस्कार शिबिर घेतो. कधीतरी लेकरांशी बोलायला मी उतरलो बालसंस्कार शिबिरामध्ये, तर पोरांना मी पंधरा खेळाची नावं लिहायला लावतो. अशा पोरांची नावं कोणती? चौदा खेळांची नावं मोबाईल मधली, पबजी पासून ते तिथपर्यंत, आणि एक क्रिकेट तेवढा मैदानावरचा खेळ. आणि आमच्या काळात मी सांगतो नावं, गलर, हुतुतू, अबुधाबी, सुरपारंब्या, सुरफाट्या. हे खेळ सुद्धा आमच्या काळातलं येडं खेळ होतं. नुसता अबुधाबी नावाचा खेळ असला, वाकळाचं कापाड माझं, सुई दोरा त्याचा, चिंध्या त्याच्या, मग ते चांडू करायचा, एक निबार मैतर बघायचा, त्याच्या पेकटात हाणायचा, ऑक नाही केलं तर पुन्हा त्याच्यात दगड घालायचा आणि पुन्हा तो I S I मार्कचा आमचा चेंडू तयार व्हायचा. त्याच्यात आमचा अख्खा दिवस जायचा. म्हणजे त्या सहयोगी सहजीवन होतं, आम्ही सगळेजण एकत्र असायचो. आता मोबाईलवर आहे, मोबाईलच्या विषयी मी बोलतो, कारण आता आपली सगळी लेकरं मोबाईलवर आहे. आणि मोबाईलच्या दुष्परिणामावरचं एक पुस्तक मी सगळ्या आईबापांशी शेअर करतोय. त्या पुस्तकाचं नाव आहे माध्यम कल्लोळ नावाचं. निलांबरी जोशी ताईंनी पुण्याच्या लिहिलेलं आहे. चुकून आईबापांना कोणाला वाचायची सवय असेल आणि आपल्या लेकरांचं भलं व्हावं, आई वडील ही एक करिअर नावाची गोष्ट आहे आणि बाळाला ह्या सगळ्या गोष्टीतून वाचवायचं असेल तर त्या पुस्तकाचं नाव आहे माध्यम कल्लोळ. त्या पुस्तकामध्ये मोबाईलवरच्या वीस ऍपचा परिणाम या लेकरांच्यावर काय होतो आकडेवारी सहित त्या ताईने लिहिलेला आहे. पुढचा शेवटचा पालक आहे, त्याचं नाव आहे सुजान पालक. संवाद असतो घरामध्ये, प्रेम जिव्हाळा असतो, सगळे निर्णय लोकशाहीनं होतात. दादा आणि दिदी या वर्षी जर दहावी किंवा बारावीला जाणार असेल तर आदल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये घरामध्ये बैठक होते आणि घरामध्ये निर्णय घेतला जातो की पुढच्या वर्षी दिदी आणि दादा दहावीला आहे, बारावीला आहे, एक वर्षभर आपल्या घरातला टीव्ही बंद राहील, बंद राहतो त्या घरातला, कारण प्रेम असतं एकमेकांच्यावर.
मी लग्न व्हायच्या अगोदर बायकोशी एक करार केला होता की आपल्या घरामध्ये त्यावेळेला आपल्या घरात टीव्ही असणार नाहीये. आईच्यानं सांगतो, आई बाबांनो, माझ्या घरात अजून टीव्ही नाहीये, कारण मला चांगला बाप आणि चांगली आई होऊन माझ्या पोरांच्यावर संस्कार करायचे होते. कारण मी ज्ञानेश्वरी वाचत होतो आणि ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, विधी ते पाळीत, निषेधा ते गाळीत, कर्मफळे जाळीत पुढे जा. म्हणजे तुमची माझी पोरं उपदेश करून ऐकत नाही तर आईबापाकडे बघून वाढत असतात. याच्यावर पालकत्वाचं सगळ्यात मोठं सूत्र आहे आणि त्या सूत्रानुसार आजही माझ्या घरात टीव्ही नाही. रुपेश दादा वगैरे सगळे दादा घरी आले होते. दहा हजार पुस्तकांची माझी लायब्ररी आहे. माझी पोरं सुद्धा माझ्या सोबत वाचतात, ते आतून समृद्ध होतात. आपली पोरं उथळ आणि पोकळ करायची, हलक्या मेंदूची करायची, खोट्या आनंदाची करायची का प्रगल्भ, आतून खूप व्यापक, विशाल, अवघ्या जगाला गवसणी घालावी करायची, ते आपल्याला ठरवायला हवं. पालकत्वामध्ये आपण कुठं आहात तपासा. आता पुढचा टप्पा आहे पालकत्वाचा, आपलं मूल ओळखा. मूल कोणत्या प्रकारचं आहे त्या क्षेत्रामध्ये बाळानं आपलं जावं. म्हणजे पूर्वी आठ मुलं आणि आठ मुली व्हायची, त्यावेळी तो आशीर्वाद अष्टपुत्र आणि अष्टपुत्री दिला जायचा. मी त्यावेळेला विचार करायचो की आठच का, दहा का नाही, बारा का नाही. तर अलीकडं गार्डनर नावाचा एक शिक्षण शास्त्रज्ञ आहे, त्यानं शोध लावला मल्टिपल इंटेलिजन्स नावाच्या गोष्टीचा. त्याच्यामध्ये माणसाच्या मेंदूमध्ये आठ प्रकारच्या गुणवत्ता आहेत, आठ प्रकारचा गुणवत्ता आहे. आपलं मूल नेमकं या आठ प्रकारच्या गुणवत्तेमध्ये नेमकं कोणत्या प्रकारचं मूल आहे त्या क्षेत्रामध्ये त्या बाळाचा विकास झाला पाहिजे, त्या क्षेत्रामध्ये त्याला टाकता आलं पाहिजे. मग दुसरा टप्पा आहे की माझा मुलगा नेमका कोण आहे. पहिली बुद्धिमत्ता आहे गणित, गणितीय बुद्धिमत्ता. ते बाळ गणितामध्ये एकदम ताकदीच आहे. हे अभिरूपला गणित असतंय काय? आहे का गणित? गणितीय बुद्धिमत्ता म्हणजे त्याला गणित येतं. गणित तुम्हाला येतंय का नाही बघू, माझ्याकडे लक्ष द्या सगळ्या लेकरांनो. एक संख्या म्हणा, धरा, धरली म्हणा, धरली म्हणा, आई बापानी पण धरा, त्याची दुप्पट करा, केली, त्याच्यात माझा दहा मिसळा, मिसळलं, त्याची निमपट करा, त्यातनं मनात धरलेला आकडा वजा करा, केला, पाच उत्तर आला, हा येतंय. त्याला म्हणायचं गणित. पण मला हे कधीच आलं नाही. दहावीत मला फक्त बावन्न मार्क्स पडलेत, मला गणितीय बुद्धिमत्ता नाहीये. पण गणिताचा असा कोणी प्राध्यापक, कोणी पीएचडी झालेला माणूस समोर आला आणि कोणी सांगितलं की हे गणिताचे प्राध्यापक आहेत, की मला वाटतं हे परग्रहावरून आलेत का काय, कारण ते गणितामध्ये, गणितातलं लेकरू त्याचं लॉजिक चांगलं असतं, त्याचं गणित चांगलं असतं, त्यानं त्या क्षेत्रामध्ये जावं. दुसऱ्या प्रकारची बुद्धिमत्ता आहे, त्याचं नाव आहे संगीतीय बुद्धिमत्ता.
घरात जरी बसलं तरी हे टेबल वाजवते तुडुक तुडुक तुडुक. बाथरूम मध्ये गेलं तरी गाणं म्हणताय. ती त्यांची संगीतीय बुद्धिमत्ता. गंमत बघा, कार्तिकी गायकवाड नावाची मुलगी आहे. तिच्या आई बाबांना कळालं की माझ्या पोरीला गाणं येतं. दुर्दैवानं माझ्यासारख्या करिअर ओरिएंटेड आई बापाच्या पोटी जर ती जन्माला आली असती, काय झालं असतं तिचं? सोडवा प्रश्नपत्रिका सोडवा. तिच्या आयुष्यामध्ये ती सुखी होऊ शकली नसती. करिअर शब्दाचा अर्थ, I repeat, आई बाबानो, आपलं लेकराला भविष्यात ज्या क्षेत्रामध्ये सुख आणि आनंद मिळणार आहे त्या क्षेत्रामध्ये ते मिळवण्यासाठी लेकराला मदत करणं म्हणजे उत्कृष्ट पालकत्व. मी पालकत्वाची याच्या पुढची डेफिनेशन आपल्याशी शेअर करतो. माझ्या आई बाबानो, माझ्या बहिणीनो, माझ्या बापानो, उपस्थित असलेल्या तुमच्या पोटी जन्माला आलेलं प्रत्येकाचं मूल वेगळं आहे. इंद्रजित देशमुख आज जसा आहे याच्या पूर्वीही कधी असा नव्हता, याच्या नंतरही येणार नाही.